साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आली आहे तुझ्यासवे सारे हवेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी तुम्हाला रिक्वेस्ट करेन की प्लीज आधीचे पार्ट ऐकून घ्या आणि आपल्या अमूल्य प्रतिक्रियासुद्धा देत राहा. चला तर सुरुवात करूया तुझ्यासवे सारे हवे भाग तीस. मुग्धाने साताऱ्याला जायला निघताच सातारा जिल्ह्यातील तिची मैत्रीण I P S संजीवनी तिच्याशी या केस संदर्भात बोलून घेतलं होतं. आता केवळ तिथल्या लोकल पोलिसांना घेऊन राघवेंद्र देसाई यांच्या घरी जायचं होतं. स्टेशनसमोर गाडी थांबताच हवालदार आणि संदीप मोरे सोडून केवळ यश आणि मुग्धा पोलीस स्टेशनमध्ये गेले. अ सूर्यकांत ननावरे, राईट? समोर पाठीवरचं नाव वाचत मुग्धा पुढं म्हणाली, मी I P S अधिकारी मुग्धा देशमुख फ्रॉम पुणे. हे माझं कार्ड. तुम्हाला आत्ता काही हवालदारांना घेऊन माझ्यासोबत मिस्टर राघवेंद्र देसाई यांच्या घरी यावं लागेल. अ हो, पण कशाला? काय आहे, पंचवीस वर्षापूर्वीची शीतल मोरे रेप केस तातडीने रिओपन करायची आहे, यश म्हणाला. अहो पण त्यावर निकाल झालाय, ती अशी खोलता येणार नाही, तो इन्स्पेक्टर अळमटळम करत म्हणाला. वरून फोन आला ना की कराल ओपन, मुग्धा म्हणाली. अहो मॅडम, राघवेंद्र देसाई मोठी हस्ती आहेत, खूप मोठ्या ओळखी आहेत त्यांच्या. तुम्हाला माहिती आहे का तुम्ही कोणाच्या घरी चाललाय? एवढं सोपं नाहीये. मला माहीत आहे मी काय करते आहे आणि सोपं आहे का नाही ते मी पाहीन. चला आता आम्हाला त्यांच्या ॲड्रेसवर लगेचच घेऊन चला, ती म्हणाली. एवढ्यात तिच्यासमोरच त्यांचा समोरचा फोन खणानला. त्याने तो उचलला. फोन I P S अधिकारी संजीवनीचा तो कॉल होता. मुग्धालाही त्याच्या फोनवर बोलण्याच्या पद्धतीने लगेचच कळालं. अ तिथं I P S Mugdha Deshmukh म्हणून आल्यात का? तर त्यांना जरा कोऑपरेट करा. होय मॅम, हो हो ठेवतो, म्हणत त्याने फोन ठेवला आणि खाली पाहतच मुग्धाला म्हणाला, अ चला मॅडम. कुठे? मुग्धाने मुद्दामच विचारलं. अ ते राघवेंद्र देसाई सरांच्या घरी जायचंय ना, चला निघूया. हम्म, आत्ता कसं बोललात, चला. तिने त्यांना पुढे जायचा इशारा करत तीही त्यांच्या मागोमाग निघाली. रमेश, गाडी काढ, राघवेंद्र देसाईंच्या घरी गे, तुम्ही या आमच्या गाडीमागे, म्हणत काही हवालदारांना घेऊन तो इन्स्पेक्टरही निघाला. त्यांच्या गाडीपाठोपाठ मुग्धाची गाडीही राघवेंद्र देसाईंच्या घरी निघाली. मुग्धा आत यशकडे पाहून स्मित करत होती. मुग्धाच्या पर्सनॅलिटीमध्ये बराच बदल झालाय हे तिच्या काम करण्याच्या पद्धतीवरून यशला कळत होतं. कुठे ती अल्लड मुग्धा पहिल्याच भेटीत डोळ्यात पेन खुपसायला निघालेली आणि त्याच भेटीत लव्ह ॲट फर्स्ट साईट असं काहीसं झालेलं त्याला तिच्याबद्दल. पण ती मात्र मनाने श्रीरामचीच आहे असं नेहमीच जाणवायचं.
राघवेंद्र देसाईंच्या घरासमोर येताच समोर असणाऱ्या पोलिसांनी हॉर्न वाजवला. त्या हॉर्नच्या आवाजाने ती विचारात हरवलेली बाहेर आली. तिचं घर आता जवळ आले लक्षात येताच तिच्या मात्र मनात मोठी चलबिचल होऊ लागलेली. कशा परिस्थितीमध्ये आज मला माझ्याच जन्म झालेल्या घरी जायला मिळतंय या विचाराने तिला विचित्र वाटत होतं. काहीच वेळाने राघवेंद्र देसाईंच्या बंगल्यासमोर दोन्ही पोलिसांच्या गाड्या पोहोचल्या. हॉर्न वाजला तसा पलीकडून वॉचमनचा आवाज आला. कोण हवाय? अपॉइंटमेंट घेतलीये का? म्हणत त्याने गेटमधून बाहेर पाहिलं. गाडीतून लोकल पोलीस उतरताच त्याने गेट ओपन केलं. त्यात आधीच तयारीत असलेली मुग्धा काहीच न बोलता सरळ बाहेरच्या गेटमधून आत आणि तिथून डायरेक्ट दरवाजातून घरात निघाली. कोण आपण? काय हवंय आपल्याला? राघवेंद्र देसाई ती आत येत आहे पाहून एक वृद्ध झालेलं व्यक्तिमत्व उठून उभं राहिलं. पाहताच प्रेमळ असं दिसणारं ते व्यक्तिमत्व होतं. तिच्या पाठोपाठ पोलीस आत आले. ते पाहून त्यांना विचारायला लागले, काय झालंय मॅडम? अहो ननावरे, तुम्ही इथं? काय झालंय? या मॅडम कोण आहेत? ननावरेंनी मात्र घाबरून काहीच माहीत नसल्याचं खुणावलं. ते पाहून मुग्धानंच पुढं बोलायला सुरुवात केली. अहो ननावरे, सांगा की कशाला आलाय? का ते पण मीच सांगायचं? मुग्धा म्हणाली. मला काही माहीत नाहीये मॅम, तुम्ही अशा अचानक आलात आणि. ननावरे बोलायला कचरत होता. यावरून राघवेंद्र यांचा असलेला वट तिच्या लक्षात आला. आणि काय? मुग्धा म्हणाली. मला नीट समजेल का मॅडम? आधी या, नीट बसा, आपण बसून बोलू. राघवेंद्र म्हणाले. मी बसायला नाही आले सर. मी I P S अधिकारी मुग्धा देशमुख फ्रॉम पुणे. पंचवीस वर्षापूर्वीची एक case, Sheetal More rape case reopen करायला आली आहे. ओ, तुमची हिंमत कशी झाली आमच्या घरात यायची? कोणाचं घर आहे पाहिलं का? आणि बंद झालेली केस पुन्हा रिओपन करणाऱ्या तुम्ही कोण? हा गाव आमचा आहे आणि इथं आमचंच राज्य चालतं. मंगेश देसाई एवढ्यात तिच्या अंगावर धावून आला. तशी ती हसली. मंगेश शांत बस, आपण बोलून घेऊ, पाहू त्यांचं काय म्हणणं आहे. राघवेंद्र त्याला शांत करत आणि बाजूला करत म्हणाले, तुम्ही मला वडिलांसारखे आहात म्हणून मी हात उचलणार नाही. लक्षात घ्या, हे आपण इथं जे करतो ना ते इथंच फेडावं लागतं. सो आपल्या केलेल्या कर्माची फळं भोगायला तयार राहा. त्यांच्यावर हात उगारण्याआधी माझा सामना करावा लागेल. वीस बावीस वर्षाचा मुलगा हाताच्या बाह्या मागे सारत तिच्याजवळ येऊ लागला. तिच्या औरा कक्षेत त्याचा प्रवेश झाला तसा तिनं एकच हाताचा पंजा त्याला मारला तसा तो साईडला जाऊन पडला. सक्षम, तू कशाला आलायस आता? तू वर जा, आम्ही बोलून घेतो. अक्षत, त्याला वर घेऊन जा रे, राघवेंद्र म्हणाले आणि त्याला जबरदस्तीने वर घेऊन जाण्यात आलं. हो आबा, पण ही केस रिओपन करायची म्हणते, तुम्हाला कळतंय का जरा? मंगेश हळूच म्हणत होता. मला बोलू तर दे त्यांच्याशी, बघू काय होतंय. झालं तुमचं, आता माझं ऐका. काहीच होणार नाहीये.
साबळे, त्यांना पुढं आणा, तिने म्हणताच एव्हाना तिथंच उभ्या संदीपला आत आणण्यात आलं. हा कोण आहे ओळखलत का? मुग्धाने विचारलं. कोण आहे म्हणत राघवेंद्र यांनी त्याला निरखून पाहत गळ्यात अडकवलेला चष्मा डोळ्यांवर चढवला. संदीप, तू कुठं गायब होतास इतके दिवस? याला कित्येक दिवस शोधतोय मी, तू आज समोर येतो आहेस. कसा समोर येईल तो? यायला तोंड तर हवं, मुग्धा म्हणाली. आमची लहानगी मुग्धा यानेच पळवली माहितीये? नालायका, तुला आता सोडत नाही, म्हणत मंगेश त्याच्यावर धावून गेला. एक मिनिट, तुमचंच चालू करू नका लगेच, आधी मला सांगा, याच्या बहिणीवर मंगेश देसाई यांनी आणि यांच्या मित्रांनी मिळून रेप केला होता, याला न्याय का नाही मिळाला? बोला. ती केस तुम्ही दाबली असं कळलंय मला राघवेंद्र देसाई सर, मुग्धा म्हणाली. नाही नाही मंगेश, माझा मुलगा असा नाहीये बेटा, तो यात सामील नव्हता. हे कोणी ठरवलं? तुम्ही? ओ मॅडम, माझा यात काहीच संबंध नाही, ते माझे फक्त मित्र आहेत आणि मी त्यांच्यासोबत असतो, पण म्हणून मी असं काही केलंच नाहीये आणि नव्हतं. मंगेश, तू थोडा शांत बस, मी बोलतोय ना, राघवेंद्र मध्येच म्हणाले. हो, मी वाचवलं त्यांना, कारण माझा मुलगा काहीच न करता या सगळ्यात अडकला होता, राघवेंद्र म्हणाले. हे पोलिसांना शोधून द्यायचं ना, तुम्हीच का सांगताय? मी ऐकलं की तुम्ही खूप चांगले आहात, पण तुमचा मुलगा तुमच्या या सत्तेचा वापर करून गुंड मवाल्यासारखा वागायचा आणि मग असंच होतं तर मग त्याला माफीचा साक्षीदार बनवायचं होतं, यासाठी तुम्ही गुन्हा करणाऱ्यांनाही सोडवलं. चूक आहे मिस्टर राघवेंद्र देसाई, आणि आता ही चूक तुम्ही निस्तरायची. हां, मुग्धा म्हणाली. जमणार नाही, आता सगळं झालंय. आणि काय हो मॅडम, असं करून याची बहीण तर माघारी येणार नाही ना? मंगेश म्हणाला. याची बहीण माघारी येणार नाही ना तुमची मुलगी मुग्धा माघारी येईल. मग असं म्हणायचं का याच्या बहिणीच्या नशिबात होतं आणि तेच तुमच्या मुग्धाच्या नशिबातही? मुग्धा असं म्हणाली तसं मंगेश चिडला. तिचं नाव घेऊ नका हा, तिचा काय संबंध यात? तिचं नाव का घेताय तुम्ही? मंगेश म्हणाला. कारण संबंध आहे. मॅडम नीट सांगाल का तुम्ही हे असं का बोललात? काय संबंध आहे यात आमच्या मुग्धाचा? राघवेंद्र म्हणाले. ते तुम्ही याला विचारा. बोला संदीप मोरे, आता तुमची वेळ आहे. मला माफ करा आबा, मी तुम्ही मला न्याय मिळवून दिला नाही, मग म्हणून मीच पळवलं होतं तुमच्या मुग्धाला. तो एकदम राघवेंद्र देसाईंच्या पायात पडत म्हणाला. काय, आता तुला जिवंत सोडणार नाही, म्हणत मंगेश संदीप मोरेवर धावणार तर मुग्धामध्ये पडली. का केलं हे संदीप, तू का केलंस? राघवेंद्र जरा आवाज वाढवतच म्हणाले. मी तुमच्याकडे मदत मागायला आलो होतो आबा, आठवतं?
मला तुम्ही शब्द दिलेलात, पण माझ्या बहिणीच्या आयुष्याची राख रांगोळी केली तुम्ही आणि तुमच्या या मंगेशने, आणि तिने स्वतःला संपवलं माहितीये. मग मी काय करायला हवं होतं? म्हणून मग मीच तो डाव साधला. म्हणजे तुम्हाला तरी कळेल आपल्या घरातल्या मुलीच्या बाबतीत असं घडलं की काय वाटतं. असं म्हणताच राघवेंद्र यांना तोल जातोय असंच झालं. त्यांना मंगेशनी सावरून बसवलं. काही वेळ शांतताच होती. संदीप, आमची पोर कुठे सांग लवकर, आम्ही तुला सोडतो, पण आम्हाला आधी सांग. राघवेंद्र अगदीच भावूक होत म्हणाले. एवढ्यात कदाचित तिची आईही बाहेर आली होती. जणू आपल्या पोरीबद्दल काही कळेल अशी वेडी आशा तिला अजूनही वाटत असावी. मुग्धानं खूप वेळ स्वतःला सावरलेलं. हेच आपलं कुटुंब आहे याची तिला जाणीव होऊ लागलेली आणि तिला इमोशनल व्हायला होत होतं, पण तरीही ती शांत होती, कारण आधी ती एक ऑफिसर होती. मी तिला दुबईला विकून टाकलं, मला नाही माहीत आता ती कुठं आहे. संदीप मोरे अखेर म्हणाला. तू तिला विकलंस? अरे लाज वाटते का तुला? तिचा काय दोष होता? वर त्वेषाने मारायला गेलेला राघवेंद्र यांचा हात जागीच खिळला, कारण आपणच कुठेतरी यास कारणीभूत आहे हे त्यांच्या लक्षात आलं असावं. त्यानंतर बराच वेळ शांतता होती. ती शांतता भंग करत मुग्धा म्हणाली, मला माहिती आहे तुमची मुलगी कुठे आहे. ती आहे? कुठे आहे माझी बाळ? सांगा ना मॅम प्लीज, कुठे आहे माझी मुग्धा? अचानक मुग्धाची मम्मा तिच्याजवळ येऊन तिला हलवत विचारू लागली. याने तिला दुबईत विकलं. फारसं शिकवलंही नव्हतं. एक दिवस अचानक तिला दुबईत नेलं गेलं. दुनियादारीची कल्पना नसलेली मुग्धा, तिला तर तिथं कळतच नव्हतं कोणावर विश्वास ठेवावा आणि कोणावर ठेवू नये. तिथे बरेच काही वाईट घडू शकत होतं तिच्यासोबत, पण तिचं नशीब बलवत्तर म्हणून तिला एका व्यक्तीने वाचवलं. तीच आज तुमच्यासमोर उभी आहे. एक कुटुंब असूनही अनाथासारखी जगलेली, स्वतःच्याच घराला पारखी झालेली अभागी, पण सुदैवानं I P S झालेली मुग्धा. मी I P S Mugdha. तिच्या आवाजात झालेला बदल जाणवण्या इतपत नक्कीच होता, पण तरीही डोळ्यातलं पाणी मात्र तिनं खाली पडू दिलं नव्हतं. मुग्धा बेटा, तू माझी नात आहेस. राघवेंद्र एकदम उठून तिच्याजवळ आले. तू आमची मुग्धा आहेस, तूच आहेस आमची मुग्धा. अहो आबा, ही आपली मुग्धा आहे, केवढी मोठी झाली आहे. तिची आई तिच्या जवळ येत तिच्या गालावरून हात फिरवत होती, जणू ही आपली मुलगी आहे याची खात्री करून घेत होती. मुग्धा बेटा, तू मग इतके दिवस कुठे आणि कशी होतीस? म्हणत मंगेश तिच्याजवळ आला आणि तिच्या डोक्यावर हात ठेवू पाहणार, पण तिने तो रोखला. हो, मीच आहे ती मुग्धा. आज सुदैवाने मी तुमच्यासमोर आले. कदाचित आणखीही काही वाईट घडू शकलं असतं माझ्यासोबत, तर आलेही नसते. तुम्हाला हवं तर मी ज्यांनी मला वाचवलं त्यांचा नंबर देते, तुम्ही बोलून खात्री करून घ्या की मी तीच आहे का. आणि या सगळ्यात तुम्हाला कळतंय का की तुम्ही किती मोठे जबाबदार आहात याला? तुमच्या एका चुकीची केवढी मोठी शिक्षा मी गेली पंचवीस वर्ष भोगते, एखाद्या अनोळखीसारखी जगते. निदान आता तरी केलेल्या चुकीचं प्रायश्चित्त घ्या प्लीज. मुग्धा पटकन बोलून गेली आणि तिने नकळत त्यांना हातही जोडले होते.
ननावरे, आत्ताच्या आत्ता मला अटक करा, मी माझ्या मित्रांच्या विरोधात साक्ष द्यायला तयार आहे, मंगेश म्हणाला आणि राघवेंद्र यांच्याकडे पाहताच ननावरेंना होकार मिळाला आणि ते मंगेशला घेऊन निघाले. मला किडनॅप करणं आणि दुबईला विकणं या गुन्ह्याखाली या संदीपलाही घेऊन जा, शिक्षा यालाही मिळायला हवी. बाकी मी सातारा जिल्ह्याअंतर्गत असणाऱ्या I P S अधिकाऱ्यांशी बोलून घेईन, मुग्धाने म्हणताच ते लोक संदीपलाही घेऊन गेले. मुग्धा, आता आली आहेस तर राहा ना बाळ, हे तुझंच घर आहे, तिची आई म्हणाली. मला खूप आवडेल आई, पण मला राहता येणार नाही. हो, मी थोडा वेळ थांबेल हवं तर. आईला समजावताना तिचं लक्ष राघवेंद्र यांच्याकडे गेलं तर ते मात्र अगदीच शांतपणे डोक्याला हात लावून बसले होते. मुग्धा बेटा, तू थांब, मी आलेच तुझ्यासाठी काहीतरी बनवून घेऊन हा, म्हणत तिची आई किचनमध्ये धावली आणि तिचं लक्ष कितीतरी वेळ तिच्याचकडे पाहणाऱ्या यशकडे गेलं. यश, बसणारे, कधीचा उभा आहेस, काय झालं? काही नाही मुग्धा, ग्रेट आहेस यार तू, सॉलिड अभिमान वाटतोय आज तुझा. तो तिला सलाम करत बाजूला जाऊन बसला. गप रे, शांत बस बरं तू खाली, त्याला म्हणत ती अखेर शांत बसलेल्या राघवेंद्र देसाई यांच्या शेजारी जाऊन बसली. माफ करा आबा, मला खरंच हे अशा प्रकारे बिलकुल करायचं नव्हतं, पण माझा नाईलाज होता. मघाशी I P S Mugdha बोलत होती, पण आता तुमची नात म्हणून बोलते हा मी, ती त्यांचा हात पकडत म्हणाली. मुग्धा बाळा, माफ तर तू कर ग मला, हे कधीतरी व्हायचं होतं ते आज झालं, यात तुझा काही दोष नाही. तू वाईट वाटून घेऊ नकोस, कारण मीही यात कुठेतरी नकळत कारणीभूत झालो आहे. मीच चुकीच्या वेळी त्याला पाठीशी घातलं नसतं तर हे सारं घडलंच नसतं. ते तिच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाले. ठीक आहे आबा, कदाचित हे माझं नशीब होतं म्हणून तर आज मी एक जबाबदार I P S बनू शकले. कदाचित जे होतं ते चांगल्यासाठी. सॉरी बेटा, खरंच सॉरी, पण मला मात्र अभिमान वाटतोय हा तुझा. जिथे माझा स्वतःचा पोरगा आणि नातूही असं काही बनून नाही दाखवू शकले जे तू करून दाखवलंयस. I am proud of you. Mugdha हे ऐकून स्माईल करत होती. एक न्याय मिळाल्याची भावना तिच्या मनात आज समाधान देऊन जात होती. पण तिच्या आईवडिलांच्या घरी येऊनही ती म्हणावी अशी खुश नव्हती. त्यांना भेटल्याचं स्वप्न तर पूर्ण झालेलं, पण तरीही आपलं घर म्हणून जेवढं वाटायला हवं तेवढं फिलिंग तिला तिथं पोहोचूनही वाटत नव्हतं, जे समरदादाच्या घरी पोहोचल्यावर तिला आलेलं. आजचा पार्ट इथंच संपलाय. आजचा पार्ट कसा वाटला हे आपल्या कॉमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि आता श्रीराम आणि मुग्धाची लवकरच भेट होईल, तर ती भेट पाहण्यासाठी तरी ऐकत राहा तुझ्यासवे सारे हवे. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.